हा एक प्रश्न प्रकार आहे, या ठिकाणी आपण बघूया. एका फळाच्या दुकानात डझनाला रुपये चाळीस दराने किंवा रुपये पाचला एक याप्रमाणे केळी मिळतात, विकली जाते किंवा मिळतात, तर नव्याण्णव केळी केवढ्या रुपयात घेतल्या जायला पाहिजे? मग या प्रश्न प्रकारामध्ये आपल्याला काय करावं लागेल की नव्याण्णवचे किती डझन होतात, आणि आपल्याला माहित आहे एक डझन बरोबर आपण इथे लिहून घेऊया, एक डझन बरोबर बारा केळी असं होईल. आता केळी असेल तर केळी किंवा इतर पदार्थ असेल तर इतर, एक डझन बरोबर बारा, म्हणून नव्याण्णव केळी बरोबर किती डझन होतील? तर मग ते काढायचं म्हटल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, नव्याण्णवला बाराने भागावं लागेल. मग बाराने नव्याण्णवला पूर्ण भाग जाणार, नव्याण्णवला आपण बाराने भाग दिला असतात, बारा आठी होतात शहाण्णव, म्हणजे आठ डझन एकूण केळी. आता विक्रेता सुद्धा विकताना काय करतो पहा, एका डझनाची किंमत किती आहे चाळीस रुपये, मग डझनाला चाळीस रुपये असं लावेल तो, म्हणून आठ डझनाची किती होईल, आठ गुणिला चाळीस बरोबर आठ चौक बत्तीस, म्हणजे हे तीनशे वीस रुपये होतील. आणि आता नव्याण्णव मध्ये पैकी छा नव्याण्णव वजा शहाण्णव म्हणजे राहिले किती, तीन केळी राहिल्या. या तीन केळी डझनाच्या भावाने मिळणार नाही, तर मग त्या तीन केळीला आपल्याला प्रति पाच रुपये प्रमाणे पैसे मोजावे लागतील. म्हणून तीन गुणिला पाच ह्या प्रत्येक केळीचा रेट या ठिकाणी लागलेला आहे, तीना पाची पंधरा असे होतील. तीनशे वीस अधिक पंधरा असे आपल्याला याची बेरीज करावी लागेल आणि आता या नव्याण्णव केळीची किंमत आपल्याला मोजावी लागेल तीनशे पस्तीस रुपये. या प्रश्न प्रकारामध्ये आपण काय केलं, दिलेली जी संख्या आहे तिला डझनामध्ये आपल्याला रूपांतरित करावं लागेल आणि उरलेल्या ज्या चिल्लर केळी आहेत त्या प्रति केळीच्या किमतीप्रमाणे आपल्याला विकत घ्यावं लागेल. असा हा प्रश्न प्रकार आल्यास या पद्धतीने जर आपण सोडवलं तर प्रश्नाच्या उत्तर आपल्याला सहज सापडू शकतं. धन्यवाद.